कुबेर अकॅडमी, मुले मुलीसाठी जिद्द तुमची, प्रयत्न आमचे. प्रवेश सुरू. P S I, S T I, तलाठी, ए एस ओ इत्यादीवरील सर्व पदाची एकत्रित तयारी. रोज शंभर टक्के मार्काची टेस्ट, रोज चार तास क्लास, क्लास, हॉस्टेल, जेवण, लायब्ररी एकाच ठिकाणी. यशाची शंभर टक्के हमी. अधिक माहितीसाठी संपर्क करा श्री नानासो हंडाळ सर, ब्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी सोळा सातशे चौऱ्याऐंशी, अठ्ठ्याण्णव नव्वद एक्क्याण्णव झिरो पाचशे एक्केचाळीस. पत्ता चौफुला, तालुका दौंड, जिल्हा पुणे, पुणे सोलापूर रोड, चौफुला. जत जिल्हा सांगली येथील पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आनंद लोकरे यांच्या विरोधात कोंबडा आंदोलन. जत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आनंद लोकरे हे जतच्या विकासाला खीळ बसवत आहेत. लोकरे यांच्या निष्क्रियतेमुळे गतिमान प्रशासनाला खो बसत असून सर्वसामान्य नागरिकांची कामे रखडलेली आहेत. तेव्हा जत येथील गटविकास अधिकारी आनंद लोकरे यांची तात्काळ बदली करावी या मागणीसाठी दलित महासंघाने जत येथील पंचायत समितीसमोर एक दिवसाचे आंदोलन केले. जत पंचायत समिती कार्यालयासमोर दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांच्या आदेशाने लाक्षणिक कोंबडा धरणे आंदोलन करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केलेल्या तक्रारी निवेदनात त्यांनी म्हटले आहे की जत तालुक्याचे क्षेत्रफळ व लोकसंख्या मोठी आहे. पंचायत समिती कार्यालयात विविध कामानिमित्त ग्रामीण भागातून नागरिक मोठ्या संख्येने येतात, मात्र पंचायत समितीत अधिकारी आओ जाओ घर तुम्हारा अशा पद्धतीने काम करत आहेत. अधिकारी व कर्मचारी कार्यालयात उपलब्ध नसल्याने नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. अधिकारी व कर्मचारी यांच्या मनमानी कारभारामुळे घरकुल योजना, नरेगा कामे, रोजगार हमीची कामे, पशुपालन, कर्ज वाटप, बांधकामासह इतर विभागातील लोकहिताची अनेक कामे रखडलेली आहेत. परिणामी तालुक्यातील पंचायत समिती प्रशासन असून अडचण नसून खोळंबा अशी अवस्था झाली आहे. तेव्हा लोकहिताच्या दृष्टीने आनंद लोकरे निरुपयोगी आहेत. येणाऱ्या काळात गतिमान प्रशासन जनतेच्या दारी घेऊन जाणारे गटविकास अधिकारी जत तालुक्याला हवे आहेत. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार, कार्याध्यक्ष नितीन जाधव, तालुकाध्यक्ष नवनाथ पवार, सिद्धेश्वर जाधव, बापू साळे, आनंद कांबळे, अभिनंदन साबळे, दादा मदने, पंकज गाडे, शशिकांत राजवंत आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.